सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. Guys good morning. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता पाणी पण झाला आणि चालल्या डिझेल घेऊन तिकडं, कारण की आज रिमेनिंग कॉलम भरायचं राहिले ते 11 कॉलम भरतील आज, जे बाकी आहेत ते चाललं तिकडंच. माणसं किती आल्या बघू दे, थांबा गाईज 2च मिनटं. सो गाईज आता इकडं आल्या आणि जे बघा एक जे खोललं, काल खोललं का आठवण नाही ना, पण हे खोललं सगळं आणि बाकी दुसरं ठोकलं आहे सगळंच, खोललं खोललं सगळं खोललं. बाकीचं आता या 11 आहेत ते आता भरतील. माणसं आले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 जण आहेत. आणि आज रोज काम करतात बुलब हे भरतात आज, म्हणजे आज येत ना सगळं कॉलम भरून होतील. नंतर स्लॅब, नंतर जिना भरतात. जिन्याला 2-3 दिवस जातील, कारण की जिना असा जाईल ना वरती, जिन्याला टाइम जाईल.
तो 100 रुपये देत जा.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई भाई यहाँ पे क्या हो रहा है?
तिथे जाऊन दाखव, 100 रुपये गेला. यो यो गेला, गेला, मी पाठी फिरून आलो.
भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये
हिला मी चॅलेंज दिलता, पर तुझा तुला 100 रुपये द्यायचे. यो धावत गेला ना तर हिजेला.
ए
हे सदा पाईप चालू कर.
नलाव डायरेक्ट नलाव नलाव डायरेक्ट नलाव जायचा, डायरेक्ट नलाव जायचं इथं ना, डायरेक्ट नलाव ना ना नलाव
अरे ना त्याला जा पटकन. अरे जा ना.
कला. भाई आता आम्ही नवीन चालू केले चप्पल वॉशचा धंदा आणि यो सर्वे सर्व जात आहे चप्पल वॉश बाय हर्ष पावशे. एकदम नीट अँड क्लीन चप्पल तुम्हाला भेटेल, एकदम क्लीन करून. चप्पल वॉश बाय हर्ष पावशे. <laughs> आणि भाई आता 6 कॉलम भरल्यावरचं सातव्याचं काम चालू आहे, म्हणजे सातवा भरताना बोल 3 वाजेपर्यंत सगळं भरून होतील. 7 म्हणजे 4 राहतील लगे.
सो गाईज, आता ताई 8 भरलं कॉलम. आता मी रस्त्याने चाललेलो आणि महाराष्ट्र आरकोला बाई टॅग बंद केला रस्ता. कोणी माहिती आहे का? चिंबर पेटीने रस्ता बंद केला होता. जाए तो जाए कहाँ से भाई. और ये हम थांबा, काटा लागला काहीतरी, काटा लागला. ओ my God, काटा लागला. हम एशिया के जंगल में यहाँ पे काटे काटे. हाँ, भेटला भेटला रस्ता भेटला. तो गाइस, हम जंगल में से तो बाहर निकल चुके हैं, अभी घर पे जा रहे हैं, कुछ तरी खाते हैं, भूख लगा. सो गाइस, 8 भरला तर ते जेवतान, बाकी 3 राहिले ना तर जेवल्यावर भरतील. ऐक, घरी जाऊन मी बी काहीतरी खातो. नंतरचा विषय भाऊ काय. गाईज, आता आल्यावर घरी आणि नाश्ता करतो बाई. काहीतरी हे बकरीचा काहीतरी हे समजा ना, बकरीचा काय समजा ना, काय बकरीचा बकर बटाटा बनवले मी तर खाता भाई मस्त. काही नाही, माझा ब्लॉग चालू आहे टीव्हीला, हे सोंटी बघतो. तो भाई खाऊन घेता, भूक लागलं. हे डबल बसला, डबल बसला, डबल बसला. चप्पल कुठे आहे? चपला फोन ठेव, फोन ठेव भाई, डोपं बाहेर टेकलेलं. कार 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 जोरान हात घाल, हात घाल द्यान. रमे तो रमेश विचारतो दुसरा वाला तो बघतो. रमे तो दुसरा वाला रमेश विचारतो तो कोणचा पोर आहे सांगतं, बायका आहे काय बोलतं. त्याला वाटलं दादाचा पोर आहे. <laughs> नाही बरं. तो काही सगळं कॉलम भरल्या. छोटू भाई भरलं सगळं कॉलम. आणि भाई मध्यम शाळा डायरेक्ट आम्ही इकडून साईडच्या फिरून आलो. अर्धा. सो काही आता आहे ना जेसीबी आले, ही मशीन काढाठी. हा, ही मशीन काढाठी जेसीबी आली काहीच. मिक्सिंग काढाठी आले. हो, ते आपला काम झाला. नाही, याची मशीन याची मिक्सर याचा आहे.
निघली निघली निघली. मुंडा कर, मुंडा कर, मुंडा कर. भाई, आता कुठे रस्ता आवरा चांगला आलता, डबल जेसीबी डबल याद झाला. शे. अरे, टायर बियर पार पंक्चर. त्याच्या टायर तो यो आहे ना पुढचा, तो बी पंक्चर आहे. निघल का? निघल का बाई? कारले आता आणि शाळा शाळा चोरून बाई इकडे आले. इकडे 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 इकडे. तू पण ये, तू पण ये. नाव काय होता? अक्का नाव?
साहिल रोशन म्हात्रे.
साहिल रोशन म्हात्रे. भाई, तुझा? जोरान.
रवींद्र म्हात्रे.
तू इकडे, तू बी ये छोट्या. तुझं नाव के? कितवीला? शाळा सुटली मग? तुमची शाळा सुटली? तुम्ही शाळा सोडून इकडे जेसीबी बघायला आल्या. आई शाळा भैया, शाळा वरती शाळा सुट्टी झाली के? तू कितवीला?
मी सातवी.
तू?
नववी.
सातवी नवीन आवरा अंतर आहे. जवळ दोघं जवळ आहे, जवळ आहे, एकमेकी जवळ आहे. सातवी आवराच अंतर आहे. मी आवरा होता, चौथीला होतो. मग शाळाचा काव भरल?
त्याला आता 4:30ला.
असं आहे की करा मजा, करा मजा करा. गाईज, आता ती गाडी कारली जाईल आणि आता सगळ्यांची झाल्यावर आणि आई सा इथं बस. केवला बनवतस?
नाही, निवडता रे.
बनवायला टाइम बनवायला टाइम आहे.
मग केवढा आली निवडून?
आज तुला केवल्याचा आंबाट. आज पहिले सोमवारी केवलाच खायचा असतं.
पिटोरी बाय केवळा काय.
हा काय?
याच्या पुढचा ना बोलू शकत.
काय काय काय?
पहिले सोमवारी केवला खायचा, बिंड्याची भाजी खायची.
आता नाही हे बोल ना, आता नाही तुझे
दुसऱ्या सोमवारी.
नाही आता है लेकिन वो बहुत डेंजर डायलॉग है.
Dialogue dialogue dialogue
ना, आता तू बोल ना.
dialogue.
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 Mummy काय ना आई बरेच.
के सांगते. मस्त हे बघ आता केवलाच नाही वरता बरं.
एकच काम करायचं माणसाने, माणसाने एकच काम करायचा. काय बघून असतो.
आपण बघ एकच.
तुझ्या त्या मोठे पोराला समजून ठेवा कर. बघा का मला बोलताना बोलता असं. आज तो फेसला होलच. एक तर तो या घरात राहील, एक तर मी या घरात राहील.
जो काय माझ्या
मम्मी, माझ्या डोक्यात एक प्रश्न घेतला त्या बायकांचा मला बघून समजलं लगीन झाले, त्या पुरुषांचं लगीन झालं तर समजतात.
माझ्या राजा रिएक्शन लो, रिएक्शन लो, रिएक्शन लो.
ए लास्टला काय बोलले मला आवडत मला मी दोन तीन काय काय काय
तुम्ही कोणाचा सासू.
काय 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 माहित.
लय भारी.
बस बस बस. वहिनी डबल नाही रिएक्शन. वहिनी जाग्यावर उठलेली.
ही लय भारी हो.
मगाशी आलो संख्यांच्यातून, सगळ्यांचे रिॲक्शन घेतलं आपले रील्सवर आणि शॉर्ट्सवर. आणि आता इथं आल्यावर घरी आणि उपवास सोडतो. तर आज जेवायला आपल्याकडे म्हणजे उपवास सोडला काय काय माहिती का, मिक्स भाजी आहे, मिक्स मिक्स बिड्ड्याची भाजी, पापड लोणचा, शावलांचा आंबाट आणि भात. सो काही उपवास सोडतो, भूक लागली आज. सो गाईज मगाशी उपास सोडला आणि आता बसल्या काय खायला बसल्या काय येतो आपण ना बटर अँड ब्रेड ना, बटर ना श्रीखंड अँड ब्रेड भाई.
ब्रेड श्रीखंड.
आम्रखंड.
आम्रखंड.
आम्रखंड नाही हो ना, आम्रखंड.
आम्रखंड आहे.
मावास नका.
आम्रखंड नाही.
आम्रखंड नाही हो.
केशर श्रीखंड.
अच्छा, सो गाईज श्रीखंड अँड ब्रेड खायला आहे ना, आम्रखंड बोलतो वा
तो आम्हाला चौकात सगळ्याला. पिऊ नाही म्हणून आम्रखंड मग अगं.
वा. सो गाईज <laughs> सो गाईज खाऊन घेतो यो ब्रेड आणि श्रीखंड.